समाजामधील सर्व नेतेगण मुंडे साहेब तुमची जोडी या व्यासपीठावरती बघून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आठवण पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन दोन हजार अकरा साली जातनिहाय जनगणनेच्या प्रश्नावरती भारतीय जनता पार्टीचा देशाचा नेता शिर्षस्थ नेता स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्या संसदेला जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन खासदार समीररावजी भुजबळ साहेब जी पासवान लालू जी यादव या सर्व नेत्यांच्या बरोबरीनं ओबीसीच्या प्रश्नावरती दिल्लीच्या संसदेला घेराव घालण्यामध्ये सामील झाला होता आज निश्चित मुंडे साहेबांची आठवण होते खर तर मी रोज बोलणारा माणूस आहे एक दोन मिनिटामध्येच मी माझं मनोगत तुमच्या समोर मांडेन आपण बीड जिल्ह्यामध्ये सगळेजण उपस्थित आहात भुजबळ साहेब दोन दिवस झालं इथं सांगितलं जाते भुजबळ साहेब तुम्हाला आम्ही मध्ये येऊ दिला येऊ देणार नाही भुजबळ साहेब तुम्ही आज बीड मध्ये आलेले आहात तुमचा एक कार्यकर्ता काल बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यातल्या उमापूर गावामध्ये जाहीर सभा घेत होता ते का सांगतोय अरे भुजबळ साहेबांचं लांब ओबीसीच्या एका कार्यकर्त्याच्या केसाला धक्का तरी लावून बघा अरे बीड जिल्ह्याची भूमी आहे खूप काही बोलता येण्यासारखं आहे मी एक जी आर घेऊन आलोय महाराष्ट्र शासनाचा तुमच्या समोर या जी आर मधलं एकच वाक्य मी तुमच्या समोर वाचून दाखवतो भुजबळ साहेब हा जी आर हा चा आरक्षण संपवणारा आहे पडळकर साहेब ऐका शासनाचा उद्देश त्यांनी प्रस्तावने मध्ये लिहिलेला आहे दोन पानाची प्रस्तावना आहे आणि त्यामधलं भुजबळ साहेब मी एकच शेवटचं वाक्य वाचून दाखवतो हे वाक्य असं आहे मराठा ध्यान देऊन ऐका कुणाला मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी या करता शासन निर्णय घेत आहे कुठल्या समाजास समाजास कुठल्या साहेब तुम्ही म्हणता की कुणब्यांना आरक्षण दिले या ज्यार द्वारे ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही भुजबळ साहेब तुम्ही शासन सत्तेमध्ये आहात माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगा की पहिल्यांदा राज्य मागास वर्ग आयोग बरखास्त करा दुसऱ्यांदा सांगा दुसऱ्यांदा सांगा कि सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाचं सामाजिक मागासले पण नकारले औरंगाबाद खंडपीठाने तत्कालीन मराठा समाज आणि कुणबी समाज एकच आहे हे मानण्यास नकार दिलाय सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय साडे सहाशेपणाच्या जजमेंट मध्ये सांगितलंय की मराठा समाज आणि कुणबी एकच आहे असं मानणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मग हा जो जी आर काढलाय हा सर्वोच्च न्यायालयाचा अनादर करणारा जी आर आहे हा जो जी आर काढलाय तो मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी मध्ये घालण्याचा प्रकार आहे माझी तुम्हाला हात जुळून कळकळीची विनंती आहे एका चौथी नापास मनसाच्या सांगण्यावरून या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या अनामध्ये माती कालवण्याचं पाप इथल्या लोकनियुक्त सरकार कडून झालंय बरोबर आहे का हा जरंगे वोट सूट कुणावर टीका करतो भुजबळ साहेबांवर टीका करतो वोट सूट टीका कुणावर करतो धनंजय मुंडे साहेबांवर टीका करतो करतो की नाही करतो या जरंगेविषयी बोलायचं म्हणलं चौथे नापासगडी अजी शरम से क्या शर्माना शरम तो शर्माने वालों की आती है खुद ही शर्म इतनी बेशर्म होती। शरम तो शर्माती है ये क्या बोललो मी तुमच्या समोर कारण मुख्यमंत्री आय माय मांय करणार हा माणूस मुख्यमंत्री महोदय हा तुमचा आत्मन नाही या महाराष्ट्रामधल्या बारा तेरा चौदा करोड जनतेचा हा अपमान आहे आम्ही ओबीसी बांधवानी तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान दिलं ज्या लोकांनी आमच्या आरक्षणाला विरोध केला त्यांना आम्ही घरी बसवलं आणि त्याच त्याच तुम्ही आम्हाला काय फळ दिलं तर हा जी आर जियार जी आर अरे बाबा नो गाव्या मधल्या आता इतर सगळी व्यासपीठावर माणसं उपलब्ध आहे माळी साळी कोळी तेली हटकर दनगर वंजारी परीत पलीव घरचे सुतार लोहार कुंभार नाोशी वडार बिलदार माझ्या मुस्लिम समाजामधला शिकलगार चप्पल बंद अरे ही माणसं कुठं आहेत अरे ते कोण काय कुठे चौथी बोलतोय बाबांडो आपली माणसं टार्गेट केली जात आहेत आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जाते आपल्या नेतृत्वाला बदनाम केलं जात आहे आपलं आरक्षण आज संपवलेलं आहे लोकनियुक्त सरकारकडून तुमच्या आरक्षणाचं संरक्षण झालं नाही लागत असेल तर मग तुम्ही काय कामाचे गाव गाड्यातल्या जातीच्या माणसानी तुम्हाला मतदान दिलं तुम्हाला आमदार बनवला तुम्हाला खासदार बनवल्या प्रकाशराव सोळंकी आणि विजय सिंह पंडित ताणी बजरंग बाप्पा सोडवणे आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही दिले की नाही तुम्ही मतदान येणा ना। हो का का के की नाही आणि मग बेकायदा मागणीला चांगल्या पत्रा देत असताना ओबीसीच्या आरक्षणाचं काय होईल याची भूमिका तुम्ही कधी जाहीर करणार आमचं पंचायत राज मधलं आरक्षण एक वेळ जाऊ शकत पण तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग आमच्या वाडी वस्ती तांद्यावरून मोहल्या मधून कल्ले मधून जातोय तुम्ही या मत मागाला विधानसभेला आणि लोकसभेला अरे आरक्षण मागून मिळतं आरक्षण मागून मिळतं अरे हे अपीलिट काढून हा जीआर काढून पुणाला ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही अरे ओबीसीत आरक्षण पाहिजे तर तुम्हाला ओबीसी मध्ये जन्माला यावं लागेल तुम्हाला बलूच्या आळूच्या मध्ये जन्माला यावं लागेल बटके विमुक्त जाती जन्माला यावं लागेल आमच्या चार पिढ्याने सामाजिक त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्यामुळं आम्हाला गाव गावगड्याच्या डोंगराच्या कुशीला काबाड कष्टाच काम करावं लागतय आमच्या लोकांना ऊस तोडावा लागतोय आमच्या लोकांना शारीरिक श्रमाचं काम करावं लागतंय आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही स्वर्गीय नरके साहेब आज तुम्ही हवे होता आज संविधानाचा लिगल ऍस्पेक्ट इथले आमदार खासदार मंत्रिमंडळाला सांगायला आज हरिनरके साहेब हवे होते कारण आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही तर आरक्षण म्हणजे आरक्षण म्हणजे सामाजिक प्रतिनिधित्वाचा कायदा आहे आता किती संविधान सांगायचं किती तत्व सांगायची मोठ सूट शिव्या दे मुख्यमंत्र्यांना शिव्या दे भुजबळ साहेबांना शिव्या दे मुंडे साहेबांना शिव्या दे अजून कुणाला शिव्या दे भुजबळ साहेब अरे जाऊ द्या कोण काळ कुठे कोण काय नाव घेताय त्याच्या सारख्या कोण आहे ती माणसा अरे काय यांच्या बापाची झागिरी आहे का यांच्या ना नावावर हो। ही सामाजिक न्यायाची लढाई आहे भुजबळ साहेबांनी कधी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला मुंडे साहेब तुम्ही कधी मराठा समाजाच्या एसीबीसी ला विरोध केला कधी तुम्ही ईडब्ल्यू एस ला विरोध केला अरे आमचं म्हणणं आहे की राज्यकर्ती जमात असलेल्या कोर्टाच्या भाषेत राज्यकर्ते जमात असलेल्या मराठा समाजाला आमच्या बलुत्या आलु त्याच्या ओबीसी मधलं आरक्षण देऊ नका हीच भूमिका आहे का, का दुसरी काय भूमिका आहे हीच भूमिका आहे ना आता काल परवा घरी काय म्हणलं माहितीये का भुजबळ साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि मग भिडलं यावं ऐका ऐका अरे भुजबळ साहेबांचा राजीनामा मागत असताना लाज वाटायला पाहिजे होती अरे कारखानदारांचा नेता वायनरी चालवणारा दारूचा कारखाना चालवणारा विखे पाटील हा काही मंत्री राजीनामा देऊन तुम्हाला भेटायला आला होता का जवळ पटल सराटीला एक दझण मंत्री भेटायला आले होते ते काय राजीनामा देऊन आले होते आणि भुजबळ साहेबांचा राजीनामा मागतोय गाव वगळ्यातल्या अठरा पगड जातीच चारशे साडेचारशे जाती उपजातींच चा, उप हे आरक्षण आज रोजी गेलंय अरे कोण ताईवाडे कोण कुठले कोण कोण आम्हाला देणं घेणं नाही सामाजिक न्यायाची लढाई लढायला आम्ही रस्त्यावर उतरलोय खरद्या बोलणार रोखोक बोलणार आणि आमच्या ज्या बाप्नी आमदार खासदार केलं मंत्री केलं कारखानदार केलं त्या माणसांना घरी बसवण्यासाठी इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी बांधवांना राजकारण करायला लावणार एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं लांबलेला मनोर थांबवतो धन्यवाद जय हिंद जय ज्योति जय भीम जय मल्हार जय महाराष्ट्र